श्री दत्तक्षेत्र आशियेमठ पुरातन दत्त मंदिर अतिरुद्र स्वाहाकार. आणि इथे जो स्वाहाकार चाललेला आहे तर इथलं हे साता सारं वातावरण मंत्रोच्चाराने भारून गेलेलं आहे. आणि आता आपण जातोय देवळाच्या दिशेने. आणि स्वाहाकारासाठी ही शंकराची भव्य दिव्य प्रसन्न मूर्ती. इथे हा रुद्राक्ष धारण योग की नऊ दिवस चालणारा ह्या अतिरुद्र स्वाहाकार अभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने रुद्राक्ष धारणाचा योग जुळून आला आहे. खास नेपाळच्या ग्रामीण भागातून संकलित केलेले रुद्राक्ष नऊ दिवस अभिषेक होणाऱ्या शिवपिंडीच्या संलग्न रचले जातील आणि एकशे पन्नास ब्रह्मवृंदांच्या रुद्रपठणाने व अखंड अभिषेकाने हे अकराशे रुद्राक्ष अभिमंत्रित होणार आहेत. आणि हे किमान सिद्धता मूल्य देऊन इच्छुक भक्त मंडळींना प्रसाद म्हणून पण मिळणार आहे. आणि सुंदर असा हा मंत्रोच्चाराचा नाद. आणि शंकराच्या पिंडीवरती होत असणारा हा अभिषेक.
पाच मिनिट एक.
पण पेन नाही आता.
श्री सदानंद कल्याणमस्तु. तथास्तु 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 तथास्तु.
हे भीमाशंकर. भीमाशंकर नावाचा बलाढ्य राक्षस ऋषीमुनींना फार त्रास देत होता. भयभीत ऋषींनी शिवाला आर्त हाक दिली आणि भक्तांचे रक्षण करण्यासाठी शिव प्रकट झाले. त्यांनी त्यांनी भीमाचा वध केला. संपूर्ण परिसर भयमुक्त झाला. तेथे भीमाशंकर ज्योतिर्लिंग प्रकट झाले. तेच हे भीमाशंकर पुणे येथे स्थित आहे. सुप्रिय नावाचा भक्त अखंड शिवनामाचं स्मरण करत असे. दारुक राक्षसाने त्याला कैद केले. कैदेतही त्याची भक्ती कमी झाली नाही. शिव त्याच्या भक्तीने प्रसन्न झाले. त्यांनी राक्षसाचा नाश केला आणि नागेश्वर ज्योतिर्लिंग प्रकट झाले. तेच हे नागेश्वर औढा नागनाथ. रामेश्वर रामनाथ स्वामी रामेश्वरम तामिळनाडू इथे आहे. लंकेवर स्वारी करण्यापूर्वी श्रीरामाने शिवपूजा करवण्याचे ठरले. लंकेवर स्वारी करण्यापूर्वी श्रीरामाने शिवपूजा करण्याचे ठरवले. समुद्रकिनारी त्यांनी वाळूचे शिवलिंग स्थापले. रामाच्या भक्तीने शिव प्रसन्न झाले आणि त्यांनी रामाला विजयाचा आशीर्वाद दिला. तेच हे रामनाथ स्वामी रामेश्वरम म्हणून प्रसिद्ध झाले. हे घृष्णेश्वर वेरूळ येथील घृष्णा नावाची स्त्री अत्यंत श्रद्धेने रोज शिवपूजा करत असे. तिच्या भक्तीमुळे देव प्रसन्न होते. काही दुष्टांनी तिच्या पुत्राचा वध केला तरी तिची श्रद्धा अढळ राहिली आणि तिथेच हे घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग प्रकट झाले. ओम नमो भगवते रुद्राय, ओम नमो भगवते रुद्राय. अतिरुद्र स्वाहाकार पंचवीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस.
आपल्या भारत देशात जी प्रसिद्ध बारा ज्योतिर्लिंग आहेत त्या बाराही ठिकाणी प्रसिद्ध ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन तिथली माती आणि पवित्र जल आणून त्या माती आणि जलापासून ही शिवलिंग तयार झालेले आहेत ते आपण पाहत आहात. या शिवलिंगाची या ठिकाणी विधिवत प्राणप्रतिष्ठापना केलेली आहे. तेव्हा बाराही ज्योतिर्लिंगाचं एक रूप म्हणजे ही ज्योतिर्लिंग आहे. क्षणभर नतमस्तक होऊया आणि बाराही ज्योतिर्लिंगांचं दर्शन घेतल्याची आपण सर्वांनीच अनुभूती घेऊया. ओम नमो भगवते रुद्राय, ओम नमो भगवते रुद्राय. जिल्ह्यातील हे त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग. गौतम ऋषींवर अन्याय झाला त्यांनी तेव्हा त्यांनी शिवाची कठोर तपश्चर्या केली. त्यांच्यामुळे शिव प्रसन्न झाले. शिवाने गंगा नदीला पृथ्वीवर अवतरित केले. इथे शिव त्र्यंबक म्हणजे तीन नेत्रधारी रूपात प्रकट झाले. या स्थळी ज्योतिर्लिंग स्थापन झाले म्हणून हे त्र्यंबकेश्वर म्हणून प्रसिद्ध झाले. आणि हे मध्य प्रदेशमधील ओंकारेश्वर खांडवा येथे आहे. विंध्य पर्वताने शिवाला प्रसन्न करण्यासाठी कठोर तप केले. त्याच्या भक्तीने आनंदित होऊन शिव नर्मदा काठीचे प्रकट झाले. त्याने ओंकार व अमलेश्वर अशी दोन रूपे धारण केली. देवतांनी त्यांची स्तुती केली. त्या पवित्र स्थळी ज्योतिर्लिंग स्थापन झाले. हेच ओंकारेश्वर. आणि हे काशी विश्वनाथ वाराणसी उत्तर प्रदेश येथील ज्योतिर्लिंग. काशी ही अनादिकालापासून पवित्र नगरी मानली जाते. येथे भगवान शिव विश्वनाथ रूपात सदैव वास करतात. असे म्हणतात की येथे मृत्यू झाल्यास मोक्ष प्राप्त होतो. शिव स्वतः जीवाला तारक मंत्र देतात, त्यामुळे काशीला मोक्षनगरी म्हटले जाते. काशी विश्वनाथ ज्योतिर्लिंग अत्यंत पूजनीय असे आहे. उत्तराखंड रुद्रप्रयाग येथे असलेले हे केदारनाथचं ज्योतिर्लिंग. महाभारत युद्धानंतर पांडवांना युद्धातील पापांचे ओझे वाटू लागले. क्षमेसाठी त्यांनी शिवाचा शोध घेतला. शिव बैल रूपात त्यांच्यापासून लपले. पांडवांनी त्यांना ओळखले. तेव्हा शिवांनी ज्योतिर्लिंग तेव्हा शिवांनी ज्योतिर्लिंग रूपात दर्शन दिले. त्या स्थळाला केदारनाथ असे म्हटले जाते.
आणि हे उज्जैन मध्य प्रदेश येथील महाकालेश्वर ज्योतिर्लिंग. उज्जैन नगरीवर दुष्ट राक्षसाचा मोठा उपद्रव झाला होता. भयभीत नागरिकांनी शिवाची आर्त प्रार्थना केली. ज्योतिर्लिंग प्रकट झाले. हा ज्योतिर्लिंग माता पित्याच्या प्रेमाचे प्रतीक मानलं जातं. त्यांच्या हाकेला शिव महाकाल रूपात प्रकट झाले. त्यांनी राक्षसांचा संहार केला, नगराला भयमुक्त केले. तेथे स्थित असलेले हे स्वयंभू महाकालेश्वर ज्योतिर्लिंग प्रकट झाले. महाकालेश्वर. आणि हे वेला वेरावल गुजरात येथील सोमनाथ ज्योतिर्लिंग. दक्ष प्रजापतीच्या शापामुळे चंद्राचं तेज हळूहळू नष्ट होऊ लागले. दुःखी झालेल्या चंद्राने प्रभास क्षेत्रात भगवान शंकराची कठोर तपश्चर्या केली. त्याच्या निस्सीम भक्तीने शिव प्रसन्न झाले. त्यांनी ज्योतिर्लिंग रूपात दर्शन दिले. चंद्र शापमुक्त झाला. त्याचे तेज पुन्हा वाढू लागले. तेव्हापासून हे स्थान सोमनाथ म्हणून प्रसिद्ध झाले. सोमनाथ ज्योतिर्लिंग, वेरावल, गुजरात. आणि हे ज्योतिर्लिंग मल्लिकार्जुन, आंध्र प्रदेशमधील श्रीशैल्य. कार्तिकेय रागावून क्रौंच पर्वतावर जाऊन राहिले. पुत्रवियोगाने व्याकुळ झालेले शिव पार्वती त्यांना भेटण्यासाठी श्रीशैल्यमला गेले. तेथे त्यांनी तपश्चर्या केली. कार्तिकेयाचे मन शांत झाले. शिवाने मल्लिकार्जुन रूपात ज्योतिर्लिंग प्रकट केले. हा ज्योतिर्लिंग माता पित्याच्या प्रेमाचे प्रतीक मानले जाते. आणि हे झारखंड वैजनाथ, परळी वैजनाथचं हे ज्योतिर्लिंग. रावण हा शिवाचा महान भक्त होता. त्याने शिवलिंग लंकेत नेण्याचा संकल्प केला. देवाने त्याची परीक्षा घेतली. शिव वैद्य रूपात प्रकट झाले. त्यांनी भक्तांचे दुःख दूर केले. म्हणून हे परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग.
जनमिया कावळा सुंदर जनमिया
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
शिवनाम हे शिवनाम हे उच्चार, शिवनाम हे शिवनाम हे शिवनाम हे उच्चार.